राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित जनसंवादाचा कार्यक्रम बुधवारी ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झाला. यावेळी नजीब मुल्ला यांनी नागरिकांचे विविध प्रश्न समजून घेतले. संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश दिले गेले आहेत. शहरातील स्वच्छतेचा प्रश्न, नोकरीतील बदली, कर्मचारी, गणेशोत्सव संबंधित पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, टॅक्स, क्लस्टर यांसारखे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते घेऊन नागरिक या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले होते. शहराचा विकास जो आहे तो होत आहे. रस्ता रुंदीकरण होत असताना नागरिकांचे पुनर्वसन होणे देखील तितकंच गरजेचं असल्याचं यावेळी नजीब मुल्ला यांनी म्हटलंय. लोकांना उद्ध्वस्त करून कोणत्याही प्रकारचं शहरीकरण झालं नाही पाहिजे असं वक्तव्य देखील त्यांनी यावेळी केलं. तसेच जनता दरबाराशी संबंधित अधिक माहिती देखील दिली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते प्रकाश परडे, महिला अध्यक्षा वनिता गुतपगार तसेच माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, कार्यकर्ते, ठाणे कळवा मुंब्रा विभागातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
प्रश्न वेगवेगळे प्रश्न आहेत. आता काही मंडळी गणपती कारखान्यासाठी जागा मागायला आली, ते इको मूर्ती बनवतात देवाची, त्यांना मंडप नाही चालत थोडासा आणि मोठ्या मूर्ती असतात इको फ्रेंडली, पर्यावरणच्या दृष्टिकोनातून त्यांना मदत पाहिजे, त्यांनी काही जागाची मागणी आली आहे. काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते महापालिकाचे, काही वारस हक्कांचे प्रश्न होते, काही स्वच्छते नाल्याचे प्रश्न होते, काही विस्थापितांचे प्रश्न होते, तर असे काही पाण्याचे प्रश्न होते, काही कॅम्प लावायचे हेल्थचे, आयुष्य भारत बिरत, असे वेगवेगळे प्रश्न होते. वागळे स्टेटमधून काही क्लस्टरचे लोक आली होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून, आपण वरिष्ठ पातळीवर बोलून आम्हाला जे धोकादायकचे जुने बिल्डिंग आहेत एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तरला झालेले, त्यांना रिहॅब करताना पहिले प्राधान्य द्या, नाही तर एवढी वर्ष काढू शकत नाही, असे वेगवेगळे प्रश्न आज आले होते. प्रशासनाला काम करण्याची सूचना दिलेत, प्रशासनाने काम करावं. एक तक्रार ही पण आली होती की उपायुक्त प्रभाग समितीचे उपायुक्त कळवा मुंब्रा दिवा यांच्या नावावर कोणतरी अनधिकृतचे पैसे जमा करतो, ते नागरिक आले होते, ते पण सांगितलं. उपायुक्तांना फोन लावला का तुम्ही पोलिसांना तक्रार का करत नाही, तुम्ही कोणाला पैसे जमा करायला दिले नाहीये ठेका, तर सांगली आणि पाटोलेच्या नावावर लोक आली होती की लोक पैसे मागतात, त्यांनी नावं दिली, मी ते दोन्ही उपायुक्तांना सांगितलंय, त्यांना आम्ही चोवीस तासाची मुदत दिली आहे की चोवीस तासात त्यांनी त्याच्या नावाचा अर्ज नाही दिलं तर आम्ही मग पुरावे सादर करून यांची पण चौकशी लावू का नक्की यांचा हात असतील की यांनी हेच पैसे जमा करायला त्यांना लावत असतील. तर हे प्रकार पण आज नव्याने जनता दरबारमध्ये आलाय. पक्ष कार्यालयात बसलेला असेल, मी मोबाईल करावं, मी कधी मोबाईल उचलला नाही व्यस्त असल्यावर, टेक्स्ट मेसेज करा, मी त्यांना कॉलबॅक करून फोनवर करेल, मला भेटणंच गरजेचं नाही आहे, जेवढा शक्य होईल मी फोन उचलण्याचा प्रयत्न करतो. आता चार तास इथे बसलोय, फोनच उचलू शकत नाही मी.
तर प्रत्येक माणूस जे मला बघत नाही तो घरी बसलेला असतो आणि फोन लावतो. आहे आमचे काही मित्रमंडळी, बंधू आहेत आमचे, पण त्यांना माहिती नसतं ना का तो काय काम करतोय, तो सकाळी किती वाजता गेलाय, रात्री किती वाजता आलाय. तर कदाचित राहून जातं. पण मी एवढी काळजी घेतो की मिस कॉल बघितल्यानंतर जेवढं शक्य होईल कॉल बॅक करतो. पण टेक्स्ट मेसेज केलं, व्हॉट्सअपने टेक्स्ट मेसेज केलं तर शक्यतो मी परत रिकॉल करतोच.